दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. अक्षय आणि शशिकांत यांचा खोट्याचा खेळ. आजच्या भागाची सुरुवात अक्षय आणि शशिकांत यांच्यातील तणावपूर्ण संवादाने होते. अक्षय मनातून खूप अस्वस्थ आहे. तो शशिकांतांना स्पष्टपणे म्हणतो की तुमच्या या प्लॅनमुळे मला आत्या आणि घरातल्या सगळ्यांशी खोटं बोलावं लागतंय. मात्र शशिकांत यांना या गोष्टीचा आनंद होत असतो. इरावतीची झालेली फजिती बघून ते खुश आहेत. ते अक्षयला प्रेमासाठी धाडसाने खोटं बोलण्याची शपथ घ्यायला लावतात. अक्षय जड अंतःकरणाने पण कोणाचं नुकसान होऊ नये या अटीवर तयार होतो. रमाची अस्वस्थता आणि साईची शंका. दुसरीकडे साई रमाला अक्षयबद्दल विचारतो की खरोखर त्याच्या आयुष्यात कोणी दुसरी मुलगी आली आहे का? रमा पूर्णपणे गोंधळलेली आहे. तिला हे सहन होत नाहीये की ती ज्या आठवणी विसरण्यासाठी झगडत आहे, अक्षय त्या इतक्या सहज विसरून आयुष्यात पुढे गेला. साईला मात्र अक्षय असं खोटं नाटक करेल असं वाटत नाही, म्हणून ते दोघेही उद्या सत्य काय आहे हे शोधण्याचे ठरवतात. वाढदिवसाची ती भावनिक रात्र. रात्री अक्षयच्या वाढदिवसाचा मुहूर्त जवळ येतो तशी रमा अधिकच अस्वस्थ होते. तिला ती जुनी सवय आठवते, जेव्हा ती अक्षयला सर्वात आधी विश करण्यासाठी रात्री सकाळचे अकरा वाजून पन्नास मिनिटेचा अलार्म लावायची. अक्षय अमेरिकेत असतानाही तिने चंद्रामार्फत त्याला शुभेच्छा दिल्या होत्या. आजही तिचं मन अक्षयसाठी व्याकुळ झालं आहे. शशिकांतांचे कारस्थान आणि एंगेज फोन. अक्षयच्या घरी त्याला शुभेच्छा द्यायला आलेली आरोही आणि आई आजी आणि आई आजी यांना शशिकांत थांबवतात. त्यांचा अजब हट्ट असतो की रमाने विश केल्याशिवाय कोणीच अक्षयला विश करायचं नाही. रमाला त्रास देण्यासाठी आणि ती रात्रभर तडफडत राहावी यासाठी शशिकांत मुद्दाम अक्षयचा फोन एंगेज करून ठेवतात. अक्षयने विरोध करूनही ते त्याला फोन देत नाहीत. चंद्रामार्फत पोहोचल्या शुभेच्छा. शेवटी काहीही पर्याय उरला नाही म्हणून रमा गॅलरीत उभी राहून चंद्राकडे बघत अक्षयला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. योगायोगाने अक्षयही त्याचवेळी चंद्राकडे बघत असतो. रमाने दिलेल्या शुभेच्छा जणू त्याच्यापर्यंत पोहोचतात आणि तो मनातल्या मनात म्हणतो, thank you Rama, पहिलं विश तूच केलंस. पार्टीतला स्वरा धक्का आणि लग्नाचं आमंत्रण. सकाळी शाळेत अक्षयचा फोन एंगेज होता हे समजल्यावर रमाचा संशय अधिकच बळावतो. ती अक्षयच्या वाढदिवसाच्या पार्टीला जाते. तिथे स्वराची एंट्री होते. अक्षय आणि स्वराला एकत्र पाहून रमाचं मन तुटतं. पण खरा धक्का तेव्हा बसतो जेव्हा अक्षय रमाला स्वराची ओळख करून देतो आणि थेट म्हणतो, रमा, माझ्या आणि स्वराच्या लग्नाला नक्की या. हे ऐकून रमाला मोठा धक्का बसतो आणि ती सुन्न होऊन पाहत राहते. पुढील भागात काय होईल? स्वरा खरंच अक्षयची होणारी बायको आहे की हे शशिकांतांचे नाटक? अक्षयचं हे बोलणं ऐकून रमा काय पाऊल उचलणार? शशिकांतांचा हा प्लॅन त्यांच्यावरच उलटणार का? तुम्हाला या भागाचा व्हिडिओ सारांश किंवा उद्याच्या भागाचे अपडेट्स हवे असल्यास नक्की सांगा.